बस सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आता सहा वाजले होते. असा छान उजेड वगैरे पडला होता. त्यानंतर असं पाणी वगैरे टाकून घेतलं. रात्री भांडे वगैरे राहिले होते, खूप उशीर झाला होता रात्री मला, मग भांडे तसेच होते, भांडे वगैरे घासले, बाहेरचं पाणीही झालं होतं, तोपर्यंत रांगोळी वगैरे काढून घेतली. आज मी करणार होते इडली. इडलीचं पीठ बघितलं, मीठ वगैरे टाकून ठेवलं. त्यानंतर लगेच देवपूजा करायची होती मला. आरती वगैरे लागली की माझं लगेच बाळ उठलं. ते म्हटलं मग मामाला इडली खायची. ते उठल्याच्या नंतर मग काय, मग आधी इडलीचंच लावून घेतलं. मग इडली वगैरे लावली. त्यानंतर लगेच वरण लावायचं होतं मला, डाळ करायची होती. त्यानंतर इडली अशी झाली ती खूप मऊ होते पोहे वगैरे वापरल्यास. पहा माझी इडली कशी झाली आहे. चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करा एका आईच्या संघर्षासाठी. असं वातावरण वगैरे झालं तर बाय, लाईक नक्की करा.